मीन राशी सावधान! गणेश चतुर्थीनंतर 3 धक्कादायक घटना ऐकून घाम फुटेल, घरात मोठा तमाशा होणार. मित्रांनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं स्वामी माझे गुरुमाऊली ह्या चॅनलमध्ये. मीन राशीचे जातक आयुष्यात सतत भावनिक चढउतार अनुभवतात. कधी जगावर विश्वास ठेवून डोळ्यांत पाणी येईपर्यंत प्रेम करतात, तर कधी विश्वासघातामुळे हृदय तुटून जातं. पण लक्षात ठेवा, प्रत्येक वळणावर देव तुमच्यासाठी काहीतरी गुप्त योजना आखत असतो. गणेश चतुर्थी हा दिवस म्हणजे फक्त श्री गणेशाची मूर्ती आणून आरती करण्यापुरता मर्यादित नाही, तर तो प्रत्येक घरातल्या आणि राशीच्या आयुष्यात नवं पान उघडतो. गणपती बाप्पा जेव्हा दारात पाऊल ठेवतात, तेव्हा ते फक्त अडथळे दूर करत नाहीत, तर काही गुपितही उलगडून दाखवतात. मीन राशीसाठी ही गणेश चतुर्थी विशेष आहे, कारण यानंतर तुमच्या जीवनात 3 मोठ्या आणि धक्कादायक घटना घडणार आहेत. ह्या घटना तुम्हाला सुरुवातीला हादरवतील, घाम फोडतील, घरात तमाशा घडवतील, पण शेवटी त्या घटना तुमच्या जीवनाची दिशा बदलतील. कधी तुम्ही विचार केला आहे का, का काही नाती अचानक तुटतात? का देवता स्वप्नात येऊन एखादा संदेश देतात? का अचानक पैसा, संधी किंवा लाभ समोर येतो? याची उत्तरं तुम्हाला या गणेश चतुर्थीनंतर मिळणार आहेत. बाप्पा स्वतःच तुमच्या जीवनाचा दैवी अध्याय उघड करणार आहेत आणि त्या अध्यायात 3 घटना तुमच्या नशिबाला नव्या मार्गावर नेणार आहेत. 1. घरात मोठा तमाशा, सत्याचा स्फोट. गणेश चतुर्थीनंतर मीन राशीच्या घरात एक असा प्रसंग घडणार आहे ज्यामुळे वातावरण भारलेलं होईल. गुप्त सत्य बाहेर येईल. खूप दिवसांपासून घरातील एखाद्या सदस्याने, नातेवाईकाने किंवा अगदी जवळच्या व्यक्तीने लपवलेलं गुपित अचानक समोर येईल. हे सत्य इतकं धक्कादायक असेल की काही क्षण तुम्हाला बोलताही येणार नाही. वादविवाद आणि आरोप प्रत्यारोप या उघडकीमुळे घरात मोठा तमाशा होईल. ओरडणे, भांडणं, अश्रू सर्व काही एकाच वेळी घडेल. तुम्हाला वाटेल की नातं संपणारच की काय, पण सत्याचा प्रकाश. पण हा तमाशा व्यर्थ नाही. गणेश बाप्पा कधीच चुकीचं नातं टिकू देत नाहीत. हा वाद म्हणजे जणू घरातला अंधार दूर होण्यासाठी झालेल्या प्रकाशाचा स्फोट असेल. खोटारडे, ढोंगी किंवा तुमच्या मागे कारस्थान करणारे लोक उघडकीस येतील आणि खरे विश्वासू लोक तुमच्या सोबत उभे राहतील. हा तमाशा जरी भीतीदायक वाटला तरी त्यानंतर घरात शुद्धी, शांती आणि खरी मैत्री नांदेल. 2. दोन देवता स्वप्नात प्रकट होतील. ही घटना अतिशय दुर्मिळ आहे आणि फार थोड्या लोकांच्या आयुष्यात घडते. गणेश चतुर्थीनंतर तुम्हाला एखाद्या रात्री स्वप्नात 2 देवता दिसतील.
श्री गणेश, जे अडथळे दूर करतात आणि जीवनात नवे मार्ग दाखवतात. श्री विष्णू, जे जीवनातील संतुलन, पालनपोषण आणि दैवी नियोजन दाखवतात. स्वप्नात हे देव तुम्हाला थेट संदेश देतील. कदाचित ते तुम्हाला एखाद्या ठिकाणी जाण्याचा सल्ला देतील, कदाचित ते तुम्हाला चुकीच्या नात्यांपासून सावध करतील, कदाचित ते तुम्हाला मोठ्या यशाची किंवा परदेश प्रवासाची चाहूल देतील. स्वप्न इतकं जिवंत असेल की तुम्हाला सकाळी उठल्यावर काही क्षण वाटेल की हे खरोखर घडलं की काय. घाम फुटेल, हृदय वेगाने धडधडेल, पण त्याच वेळी तुम्हाला जाणवेल की हा संदेश ब्रह्मदेवाच्या प्लॅनशी जोडलेला आहे. 3. अचानक मिळणारा धक्कादायक लाभ. तिसरी घटना म्हणजे तुमच्या नशिबात एकदम गुपचूप कोठूनही येणारा मोठा लाभ. आर्थिक फायदा. खूप दिवसांपासून अडकलेले पैसे, कोर्ट कचेरीचे प्रकरण, बँकेतील व्यवहार अचानक तुमच्या बाजूने सुटतील. काही मीन राशीच्या लोकांना जमीन जुमला किंवा वारशातून अनपेक्षित संपत्ती मिळू शकते. नोकरी व्यवसायातील बदल. एखाद्या जुन्या संधीसाठी तुम्ही कंटाळा घेतलेला असेल, पण अचानकच ती दार ठोठावेल आणि तुमच्या करिअरला मोठं वळण मिळेल. परदेश प्रवास किंवा उच्च पद. काहींना परदेश प्रवासाचा धक्का बसेल, इतका जलद निर्णय होईल की तुम्हाला तयारीसाठी वेळही मिळणार नाही. तर काहींना अचानक उच्च पदावर बढती मिळेल. सुरुवातीला हा धक्का अनपेक्षित वाटेल, पण त्याचा परिणाम तुमच्या जीवनाला संपत्ती, प्रतिष्ठा आणि आत्मविश्वास देऊन जाईल. या तिन्ही घटनांचा सारांश असा: सुरुवातीला हादर, घाम आणि थरार, पण शेवटी गणेश बाप्पाचा दैवी प्लॅन तुम्हाला नवा प्रकाश, खरी माणसं आणि आर्थिक किंवा आध्यात्मिक लाभ देऊन जाणार आहे. शुभ उपाय. गणपती बाप्पा तुमच्यासाठी जे धक्कादायक बदल आणत आहेत, त्यातून तुम्हाला अधिक लाभ मिळावा यासाठी काही सोपे पण अत्यंत प्रभावी उपाय आहेत. 1. गणेश मंत्र जप. दररोज सकाळी स्नान करून किमान 11 वेळा ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करा. हा मंत्र तुमच्या जीवनातील अडथळे दूर करून नकारात्मक ऊर्जा वितळून टाकेल. 2. दुर्वा व मोदक अर्पण. प्रत्येक बुधवारी किंवा चतुर्थीला गणपतीला दुर्वा म्हणजे त्रिकदली आणि मोदक अर्पण करा. हा उपाय घरातील भांडणे, तमाशे आणि गैरसमज दूर करतो व कौटुंबिक एकता वाढवतो. 3. गुरुवारची सेवा. गुरुवारच्या दिवशी गरिबांना, विद्यार्थ्यांना किंवा साधूंना पिवळं वस्त्र, चणे गुळदान करा. यामुळे गुरुग्रहाची कृपा मिळेल आणि स्वप्नातून मिळणाऱ्या संदेशाचा गूढार्थ तुम्हाला समजेल. 4. स्वप्नाचा आदर. तुम्हाला देवता स्वप्नात दिसल्या तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. त्या स्वप्नाची नोंद वहीत करा. सकाळी उठल्यावर त्या संदेशाचा विचार करून पुढील कृती ठरवा. यामुळे ब्रह्मदेवाचा प्लॅन तुम्हाला स्पष्ट होईल. 5. घरात गणेशाची मूर्ती ठेवणे. घराच्या ईशान्य कोपऱ्यात शुभ्र म्हणजे पांढरी किंवा लाल गणेश मूर्ती ठेवा. हा उपाय आर्थिक प्रगती आणि कौटुंबिक सौख्य वाढवतो.
मीन राशीचे प्रिय जातक, गणेश चतुर्थीनंतर तुमचं जीवन जणू एका नाट्यमय रंगमंचावर येणार आहे. पहिला अंक, घरातील तमाशा, जिथे खरे खोटे नाते उघडकीस येतील. दुसरा अंक, स्वप्नातील दोन देवता, जे तुम्हाला दैवी संदेश देतील आणि तुमची दिशा बदलतील. तिसरा अंक, अनपेक्षित लाभ, जे तुमच्या जीवनाला श्रीमंती, प्रतिष्ठा आणि नवा उंचाव देतील. या तिन्ही घटनांचा प्रारंभिक अनुभव धक्कादायक, घाम फुटेल असा असेल. पण लक्षात ठेवा, गणेश बाप्पा कधीच वाईट घडवत नाहीत. ते जे काही घडवतात ते तुमच्या हितासाठीच असतं. ह्या घटनांनंतर तुमच्या आयुष्यातून ढोंग, खोटं आणि अडथळे दूर होतील. त्या जागी सत्य, खरी माणसं आणि आर्थिक किंवा आध्यात्मिक प्रगती येईल. गणेश बाप्पा ज्या गोष्टी मोडतात त्या तुमच्या भल्यासाठीच मोडतात. ज्या गोष्टी वाचवतात त्या तुमच्या भविष्यासाठीच वाचवतात. या धक्क्यांमागे लपलेलं गुढ्य म्हणजे तुमचं भाग्य आता एका मोठ्या वळणावर आहे. ह्या क्षणापासून तुमचं जीवन साधं सरळ राहणार नाही, तर ते दैवी आणि प्रेरणादायी होणार आहे. तुमच्यावर ब्रह्मदेव, गणेश आणि विष्णू ह्या तिघांची विशेष कृपा असणार आहे. जे स्वप्न तुम्ही कधी अशक्य वाटले ते आता सत्यात उतरायला लागतील. म्हणून घाबरू नका, हादरू नका. जेव्हा घाम फुटेल, हृदय धडधडेल, डोळ्यातून अश्रू येतील, तेव्हा फक्त एवढंच आठवा की हा धक्का म्हणजे वरदान आहे, हा तमाशा म्हणजे नव्या आयुष्याची सुरुवात आहे. गणपती बाप्पा मोरया. तुमच्या प्रत्येक पावलात बाप्पाचा आशीर्वाद आहे आणि प्रत्येक धक्का तुमच्यासाठी सोन्याचं भविष्य घडवणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरु माऊली लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.